सुरू करा.
दादा, आज गोविंदबन या ठिकाणी आपण आला आहात. ग्रामीण भागात देखील आज स्विमिंग पूलची सुविधा मिळते, काय सांगाल?
माझ्या मित्र बाळासाहेब मोहारेंनी खरं या नवीन संकल्पनेतून कृषी पर्यटनाला सुरुवात केली. जेव्हा सुरुवात केली तेव्हा उद्घाटन खासदार असताना माझ्या हस्ते चालू होतं आणि आज त्यांनी त्याच्यामध्ये वाढ केली, स्विमिंग पूल केलं. हे एक आदर्श आहे. हा युवक एक आदर्श आहे Shrigonda तालुक्याच्या प्रत्येक युवकासाठी, नगर जिल्ह्याच्या युवकासाठी, की एक सर्वसामान्य घरातला मुलगा सौकौशल्याने रोजगारच्या भानगडीत न पडता स्वयंरोजगार कसा निर्मित करू शकतो आणि आपल्या कुटुंबाला आधार देऊ शकतो, हे जर पाहायचं असेल तर या ठिकाणी येऊन लोकांनी पाहावं. त्याला जे यश मिळतंय ते पाहून मला आनंद वाटतो आणि त्याला मी सल्लाही देतो की राजकारणात पडू नका बाबा, हा व्यवसाय चालू ठेव, राजकारणाच्या भानगडीत पडू नको, त्याच्यात काही राहिलेलं नाही.
दादा, साखळी मार्फत जे पाठपुरावा चालू आहे तो शेवटच्या टप्प्यात आला आहे, मात्र यासाठी घोडवरचे जे लाभधारक शेतकरी किंवा ग्रामस्थ असतील याला विरोध करताना दिसतात, कसं पाहता?
नाही, दुर्दैवाने काय आहे की त्यांना माहीतच नाही की पाणी आरक्षित काय झालंय. ते पण Shrigonda तालुक्याचे शेतकरी आहेत, त्यांना समजून सांगू आपण पाणी कसं दोन टी एम सी आरक्षित झालंय, घोडची काय परिस्थिती, ते पाणी कुठून आहे. मी तुम्हाला एक गोष्ट खात्रीशीर सांगतो की या घोडच्या पाण्याला आरक्षित केल्यामुळे श्रीगोंद्याच्या घोडवरचा कुठलाही शेतकरी त्याच्या हक्काच्या पाण्यापासून वंचित राहत नाही. हे जलसंपदा विभाग लिहून द्यायलाही तयार आहे. त्यामुळे गैरसमज होण्याची आवश्यकता नाही. कुठलाही गैरसमज असेल तो चर्चेने आपण सोडू आणि चर्चेने सोडून पुढे जाऊ. साकळाईचं एस्टिमेट तयार झाले, स्टेट लेवल टेक्निकल कमिटीकडे गेले. माझा प्रयत्न आहे की तीन महिन्यामध्ये त्याचं भूमिपूजन माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते झालं पाहिजे.
मध्यंतरी काल गडकिल्ले संवर्धनाबाबत जयंत पाटील आले होते श्रीगोंद्यामध्ये, त्यांनी सांगितलं की संवर्धन आणि गडकिल्ल्यांच्या संवर्धनाबाबत सरकार महायुती सरकार उदासीन आहे, कसं पाहता?
तर तीन वर्ष तेच होतं, त्यांनी काय केलं मला कळत नाही. तुम्ही तीन वर्ष मंत्री आहात महाविकास आघाडीमध्ये, तुम्ही काय केलं ते सोडून तुम्ही बाकीच्या लोकांवर टीका टिप्पणी करतात. ज्येष्ठ नेते आहेत, मंत्री राहिलेत, प्रदेश अध्यक्ष आहेत, त्यांचं सरकार होतं तेव्हा काही केलं नाही. आज जेव्हा महायुतीचं सरकार काम करायचा प्रयत्न करते तर आपण येऊन त्याच्यावर टीका टिप्पणी करणं हे कोणत्या धोरणात बसतं मला काय वाटत नाही.
श्रीगोंद्याच्या माध्यमातून Nilesh Lanke यांना श्रीगोंदा तालुक्यात मोठं मताधिक्य दिलं होतं, मात्र आता त्यांचेच कार्यकर्ते काही सोशल मीडियावर त्यांच्यावर आरोप करतात, कसं पाहता?
आता काय तो त्याच्या नो कमेंट्स. मी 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 या मताचा आहे की जनतेची हेळसांड होता कामा नये. मी पराभूत झालो तरी साकळाईला पाणी आरक्षित मी करण्यामध्ये यश मला मिळालं. मी पराभूत झालो तरी कुकलीच्या कालव्याच्या नूतनीकरणासाठी ऐंशी कोटी रुपये मंजूर करून माननीय जलसंपदा मंत्र्यांच्या माध्यमातून आपण त्याचं नूतनीकरण हाती घेतोय. मी पराभूत झालो तरी या Shrigonda तालुक्याच्या सगळ्या प्रश्नांवर आमदार विक्रम पाचपुते बरोबर खांद्याला खांदा लावून मी काम करत राहणार. क्षणिक राजकारण आमच्या परिवाराने कधी केलं नाही. कैलासवासी बाळासाहेब विखे पाटील पराभूत जरी झाले तर पराभूत झाल्यानंतर परत निवडून आले होते, केंद्रीय मंत्री झाले होते, हे मला तुम्हाला मुद्दाम सांगायचं.
दादा, शेवटचा प्रश्न, अं, आपण जेव्हा विद्यमान खासदार होता तेव्हा आपण फोन घेत नाहीत असं लंकेंनी आपला आरोप केला होता, मात्र आज ते लोकांचे फोन घेत नाहीत, काय सांगा?
मला त्यांचं माहिती, पण मी अजूनही फोन घ्यायचं चालू केलेलं नाही.
दादा, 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 एक एक एक
कोण घेणार आहे? नाही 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 नाही, ते मी करू शकत नाही.
दादा, एम I D सीचा जो प्रकल्प आहे श्रीगोंद्याचा, तो कुठपर्यंत आलाय, काय माहिती सांगा त्याबद्दल?
नाही, आता ऑलरेडी जमीन आरक्षित आहे. यामध्ये अप्रोच रोडची अडचण आहे. आम्ही आता पहिली नगर एम I D सीच्या मागे लागलो होतो. शिर्डी एम I D C सुरू झाली, नगर एम I D सीला लेआउट सँक्शन झालं, थोडंसं न्यायालयीन प्रक्रियेमध्ये ते आता परत अडकले. पण Shrigonda एम I D C लगेच आपण पुढच्या एक महिन्यामध्ये आमदारांना बरोबर घेऊन त्याचं लेआउट पाडायला सुरू आणि उद्योजकांना एक चांगल्या पद्धतीने, कारण की पाण्याचा प्रश्न सुटला, जलसंपदाची एनओसी पाहिजे होती, आता तो काही सांगायची आवश्यकता नाही, ती मिळालेली आहे. त्यामुळे आता सगळे मार्ग मोकळे झालेले आहेत. थोडंसं भूसंपादन रस्त्यासाठी राहते, त्या संदर्भात महिन्याभरात मिटिंग घेऊन Shrigonda एम I D सीचं लेआउट पाडून प्लॉट विक्रीला सुरुवात केली जाईल आणि स्थानिकांना माझा प्रयत्न आहे की पन्नास टक्के जमिनीवर स्थानिकांना प्राधान्य दिलं जाईल.
ओके.